तुझं लग्न माझं एकटेपण. कॉलेजचा पहिला दिवस. गणेश चौकातल्या जुन्या कॉलेजच्या जिन्यांवर बसलेली सई आणि तिच्यासमोर उभा असलेला रोहन. पहिली भेट साधी होती, पण नजरेतलं एक कुतूहल दोघांनी लगेच ओळखलं. कॉलेज संपेपर्यंत ते एकमेकांचे झाले होते. मित्रांपासून प्रेमिकांपर्यंतचा प्रवास सहज झाला. दहा वर्षे त्यांनी सोबत घालवली. एकत्र फिरलेले बागेतील संध्याकाळचे क्षण, पावसात भिजून केलेल्या गप्पा, टपरीवरचा गरमागरम चहा, छोट्या छोट्या भांडणांनंतर झालेल्या मिठ्या, या सगळ्यांनी त्यांचं आयुष्य रंगलेलं होतं. सई रोज म्हणायची, "रोहन, तुझ्याशिवाय मी श्वासही घेऊ शकत नाही." आणि रोहन हसत म्हणायचा, "आपण दोघं कायम एकत्र राहणार, कुठलीही ताकद आपल्याला वेगळं करू शकत नाही." वेळ जात होता. दोघं आपापल्या नोकरीत स्थिर होत होते. लग्नाच्या गोष्टी घरात सुरू झाल्या. रोहननं आपली इच्छा घरच्यांना सांगितली, पण त्याच्या घरात आडकाठी होती. आईवडिलांचा आग्रह वेगळ्या जातीतल्या मुलीसाठी होता. "आई, बाबा, मी सईशिवाय जगू शकत नाही," रोहननं डोळ्यात पाणी आणून सांगितलं. बाबांचं उत्तर कठोर होतं, "रोहन, तुझं आमच्या मानापेक्षा मोठं प्रेम नाही. समाजासमोर आम्हाला झुकवशील का?" रोहन गप्प झाला. सईला तो काहीच सांगत नव्हता. ती मात्र स्वप्नात रमली होती, मंगळसूत्र, सात फेरे, संसार. एक दिवस सईने विचारलं, "रोहन, आपलं लग्न कधी करणार आपण? आईलाही सांगितलं मी." रोहन नुसता शांत झाला. तिच्या डोळ्यांत पाहून त्याचं मन कोसळलं, पण तो काही बोलू शकला नाही. काही महिन्यांनी बातमी आली, रोहनचं लग्न ठरलंय. हे ऐकून सईच्या अंगावर काटा आला. तिला विश्वासच बसत नव्हता. तिने थेट रोहनला फोन केला. "रोहन, हे खरं आहे का?" तिचा आवाज थरथरत होता. रोहन गप. काही सेकंदांनी तो म्हणाला, "हो सई, मला माफ कर. मी तुला आयुष्यभर साथ देऊ शकलो नाही." सई किंचाळली, "दहा वर्षांचं प्रेम होतं रोहन. आपण सोबत स्वप्न विणली होती आणि आता तू दुसऱ्याशी लग्न करतोस? माझा काय गुन्हा होता?" रोहन फक्त एवढंच म्हणाला, "गुन्हा तुझा नाही सई, परिस्थितीचा आहे." आणि फोन कट झाला. लग्नाच्या दिवशी सई दूर उभी राहून बघत होती. सजलेलं मंडप, वाजणारी शहनाई, लोकांच्या शुभेच्छा आणि मधोमध बसलेला रोहन, जो कधीकाळी तिचा होता. तिच्या डोळ्यातून धारा वाहत होत्या. "तू ज्या हातात आज मंगळसूत्र बांधतोस, त्याच हाताला कधीतरी मी स्वप्नात रंगवून ठेवलेलं होतं, रोहन." सई मनात पुटपुटली. लग्न संपलं, लोक परतले, पण सईच्या मनातलं वादळ थांबलं नाही. दिवस गेले, महिने गेले, पण सईचं मन तिथेच अडकलं होतं. ती रोज आठवणीत जगत होती. एका रात्री तिनं स्वतःलाच आरशात बघितलं. "सई, आता पुरे. ज्याने तुला सोडलं त्याच्या आठवणीत तू स्वतःलाच संपवणार आहेस का? प्रेम खरं होतं, पण त्यानं तुला गमावलं. आता स्वतःवर प्रेम कर, स्वतःसाठी जग." त्या दिवसानंतर सईनं आयुष्याला नवा वळण दिला. समाजसेवा सुरू केली, गरजू मुलांसाठी शिकवणी चालवली. तिचं मन हळूहळू सावरत गेलं. पण एखाद्या शांत संध्याकाळी पाऊस बरसताना अजूनही तिला आठवतं, जुन्या कॉलेजच्या जिन्यावर बसलेला रोहन आणि त्याचं हसणं. पाच वर्ष झाली होती त्या घटनेला. सई आता बदलली होती. चेहऱ्यावर हसू होतं, पण डोळ्यांत एक वेगळंच गूढ होतं. प्रेमानं तिला तोडलं होतं, पण त्याचवेळी जगण्यासाठी नवं बळही दिलं होतं. ती आता एका एनजीओ सोबत काम करत होती. अनाथ मुलांना शिकवणं, त्यांचं आयुष्य घडवणं, हाच तिचा संसार झाला होता.
एका संध्याकाळी पुण्यातल्या मोठ्या सभागृहात सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा होता. सैलाही त्यासाठी बोलावलं होतं. हॉलमध्ये गडबड, लाईट्स, फोटो, गर्दी. आणि अचानक तिच्या नजरेसमोर एक चेहरा आला, रोहन. तो मंचावर एका कंपनीच्या प्रतिनिधी म्हणून आला होता. सूट बूट घालून उभा असलेला रोहन, चेहऱ्यावर थोडं वयाचं छायाचित्र, पण डोळ्यांत अजूनही तीच ओळखीची चमक. सईच्या अंगावर शहारे आले. हेच का ते डोळे, जे कधीकाळी माझ्या स्वप्नांचा आधार होते? तिनं मनात म्हटलं. कार्यक्रम संपल्यानंतर लोक गप्पा मारत होते. रोहननं दुरून सईला पाहिलं. काही क्षण तो स्तब्धच उभा राहिला. मग हळूहळू तिच्याकडे आला. सई, तो हळूच म्हणाला. सईनं वळून पाहिलं. तिचा आवाज शांत होता. कसा आहेस रोहन? क्षणभर दोघांच्या नजरेत हजारो आठवणींचा पूर आला. रोहन हसण्याचा प्रयत्न करत म्हणाला, मी ठीक आहे. आणि तू? मीही ठीक आहे. आयुष्य पुढे चाललंय, सई म्हणाली. दोघं काही वेळ शांत उभे राहिले. गर्दीत सगळ्यांचे आवाज होते, पण त्यांच्यातली शांतता फार मोठी होती. रोहननं हळूच विचारलं, सई, तुला अजूनही राग आहे का माझ्यावर? सईनं त्याच्याकडे पाहिलं. राग? सुरुवातीला खूप राग होता, खूप द्वेषही. पण काळानं शिकवलं की काही जखमा आपण स्वतःशीच जगायच्या असतात. आज राग नाही, फक्त आठवणी आहेत. रोहनच्या डोळ्यातून अश्रू दाटले. सई, मी तुला गमावलं. कधी कधी असं वाटतं की लग्न करूनही मी रिकामा आहे. घर, जबाबदाऱ्या, सगळं आहे. पण मन मात्र अपुरं आहे. सईनं एक खोल श्वास घेतला. रोहन, प्रेम खरं होतं आपलं. पण तू परिस्थितीसमोर झुकलास. मी मात्र प्रेमासाठी लढले, म्हणूनच आज मी स्वतःसाठी जगते. तुझ्याकडे संसार आहे, माझ्याकडे समाधान आहे. तो तिच्याकडे पाहत राहिला. माझ्याकडे परत येशील का? त्याच्या आवाजात हताशपणा होता. सैन डोळ्यातून ओघळणारा अश्रू पुसत म्हटलं, नाही रोहन, मी परत जाणार नाही त्या दारातून. आपलं प्रेम सुंदर होतं, पण अपूर्ण राहिलं. आता ते फक्त आठवणींचं पुस्तक आहे, ज्याचं पुढचं पान लिहिलं जाणार नाही. रोहन गप्प झाला. त्याला जाणवलं, सई पुढे गेली आहे. ती आता पूर्वीसारखी कमजोर मुलगी नव्हती, ती आयुष्य जगायला शिकली होती. दोघेही नंतर आपापल्या मार्गाने निघून गेले. सईच्या मनात एक हलकासा वेदना होता, पण त्याचवेळी एक समाधानही की तिनं स्वतःला हरवू दिलं नाही. आणि रोहन, तो आयुष्यभर त्या रिकामेपणातच राहिला. संसार करताना, कर्तव्य निभावताना त्याला नेहमी आठवत राहिलं. सई माझ्या आयुष्याची सर्वात सुंदर गोष्ट होती आणि मीच तिला गमावलं. रोहनला भेटून दोन वर्ष उलटली होती. त्या भेटीनं सईचं मन हलवलं होतं, पण तिनं ठरवलं होतं की भूतकाळ परत उकरून काढायचा नाही. ती तिच्या कामात, मुलांच्या शिक्षणात आणि समाजसेवेत गुंतली होती. एका कार्यशाळेत तिला आदित्य भेटला. साधा, शांत, पण डोळ्यांत प्रचंड आत्मविश्वास असलेला माणूस. तो एक फोटोग्राफर होता, पण समाजासाठी काम करणं त्याचंही ध्येय होतं. पहिल्यांदा भेट झाली तेव्हा आदित्यनं सहज विचारलं, तू एवढी मुलांसाठी का झगडतेस? सई थोडं हसली, कारण माझ्याकडे माझं स्वतःचं कुटुंब नाही, म्हणून मी त्यांचं कुटुंब झाले. त्या उत्तरानं आदित्य काही क्षण शांत झाला. त्याला तिच्या डोळ्यांतली वेदना दिसली, पण त्याने काही विचारलं नाही. हळूहळू दोघं जवळ येऊ लागले. आदित्यनं सईच्या प्रत्येक कामात साथ दिली. मुलांच्या शाळेसाठी फंड गोळा करायचा असेल की त्यांना सहलीला न्यायचं असेल, आदित्य तिच्यासोबत होता.
एका दिवशी पावसाळ्यात एनजीओच्या टेरेसवर दोघं छत्रीखाली उभे होते. आदित्यनं अचानक विचारलं, सई, तुला कधी वाटत नाही का की तुझ्या आयुष्यात कोणी खास व्यक्ती असावी, फक्त तुझ्यासाठी असणारी? सई थोडी थांबली. पावसाचे थेंब तिच्या चेहऱ्यावर येत होते. वाटतं आदित्य, पण माझं मन अजूनही कैद आहे. भूतकाळ अजून मला सोडायला तयार नाही. आदित्य शांतपणे तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला, सई, प्रत्येकाला भूतकाळ असतो. पण आपण त्यात अडकून राहिलो तर भविष्य कधीच जगू शकत नाही. मला तुझा हात धरायचा आहे, पण जबरदस्तीने नाही. फक्त तू तयार असशील तेव्हाच. सईच्या हृदयात काहीतरी हललं. रोहनची आठवण अजूनही होती, पण आदित्यच्या शब्दांनी तिला नवं जग दिसू लागलं. काही महिन्यांनी सईनं धाडस केलं. एका छोट्या कॅफेत बसून ती म्हणाली, आदित्य, मी भूतकाळ विसरू शकले नाही. पण मला कळलंय की तो माझं आयुष्य नाही. मला तुझ्यासोबत पुढे चालायचं आहे. तू तयार आहेस का? आदित्यनं तिचा हात घट्ट धरला. सई, मी आधीच तयार होतो. फक्त तुझी वाट पाहत होतो. त्या दिवशी सईच्या डोळ्यांतून ओघळलेले अश्रू दुःखाचे नव्हते, ते समाधानाचे होते. दहा वर्षांचं प्रेम हरवलं होतं, पण आयुष्याने तिला नवं नातं दिलं होतं. तरीही एखाद्या शांत रात्री खिडकीत बसून जेव्हा सई पावसाचा आवाज ऐकते, तेव्हा तिला जुन्या आठवणी छळतात. पण आता त्या आठवणींवर नवी ओढ चढली आहे, आदित्यच्या सोबतीची, नव्या आयुष्याची. आदित्यसोबतचं नातं सईच्या आयुष्याला नवा रंग देत होतं. दोघं एकमेकांना समजून घेत होते, छोट्या छोट्या क्षणांत आनंद शोधत होते. मुलंही आता आदित्यला दादा म्हणून हाक मारायला लागली होती. सईच्या चेहऱ्यावरचं जुनं दुःख कमी झालं होतं. एका दिवशी सई आणि आदित्यला एका मोठ्या सामाजिक कार्यक्रमाला आमंत्रण आलं. शहरातल्या उद्योगपती, कलाकार, सामाजिक कार्यकर्ते सगळे तिथं जमले होते. सई साध्या साडीत पण तेजस्वी दिसत होती. आदित्य तिच्या सोबत उभा होता. स्टेजवर सूत्रसंचालकांनी घोषणा केली, आजच्या कार्यक्रमाला खास पाहुणे म्हणून आमंत्रित आहेत सुप्रसिद्ध बिझनेसमन रोहन देशमुख. सईचा श्वास अडकला. तिनं डोळे मोठे करून पाहिलं. हो, तोच होता. रोहन. नेहमीसारखाच आकर्षक, पण चेहऱ्यावर एक गडद थकवा. आदित्यनं सईकडे पाहिलं. सई, तू ठीक आहेस ना? सईनं स्वतःला सावरत उत्तर दिलं, हो, मी ठीक आहे. पण तिचं मन मात्र जोरात धडधडत होतं. कार्यक्रमानंतर लोक एकमेकांशी बोलत होते. अचानक रोहन तिच्या समोर आला. सई. त्याचा आवाज अगदी हलका, थरथरता होता. आदित्य थोडा गोंधळला. तू रोहनला ओळखतेस? सई काही बोलायच्या आधी रोहननं आदित्यचा हात मिळवला. मी आणि सई, आम्ही जुने मित्र आहोत. सई गप्प होती. तिच्या डोळ्यांत हजारो आठवणींचं वादळ होतं, पण ती काहीच बोलली नाही. आदित्यनं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्याला जाणवलं की या जुन्या मित्रामध्ये काहीतरी खोल आहे. पण त्याने काही विचारलं नाही. काही दिवसांनी रोहननं सईला भेटायला बोलावलं. सई, मला एकदा तुझ्याशी नीट बोलायचं आहे, तो म्हणाला. सईने विचार केला, भेटावं का? पण मनानं सांगितलं की आता टाळून काही उपयोग नाही. तिनं होकार दिला. कॉफी शॉपमध्ये ते दोघं बसले. रोहनच्या डोळ्यांत ओल होती. सई, माझं आयुष्य रिकामं झालंय. घर आहे, बायको आहे, मुलं आहेत, पण माझ्या मनात फक्त तू आहेस.
रोज मला जाणवतं की मी तुला हरवलं. सईनं शांतपणे उत्तर दिलं, रोहन, भूतकाळातलं प्रेम खरं होतं. पण तू त्याला सोडलंस. आता उरलेलं फक्त आठवणी आहेत. मी आदित्यसोबत नवं आयुष्य घडवते. माझं मन अजून कधी कधी भूतकाळात जातं, पण आता मला परत वळायचं नाही. रोहननं तिचा हात धरायचा प्रयत्न केला. सई, अजूनही मी तुला प्रेम करतो. सईनं हात मागे घेतला. तिच्या आवाजात ठामपणा होता. रोहन, प्रेम करायचं असेल तर कर, पण ते तुझ्या मनातच ठेव. माझं आयुष्य आता आदित्यसोबत आहे. त्याला माझ्या जखमा माहीत आहेत आणि तरीही त्याने मला स्वीकारलं. तू मात्र परिस्थितीसमोर हरलास. आता उशीर झालाय. रोहन गप्प झाला. डोळ्यांत पाणी आलं. मी खरंच तुला हरवलंय, सई. तो पुटपुटला. त्या दिवशी सई कॅफेतून बाहेर पडली तेव्हा तिच्या मनात एक शांतता होती. जरी आठवणी होत्या, तरी आता त्या तिला तोडत नव्हत्या. कारण तिच्याकडे आदित्य होता, जो तिच्या वर्तमानात होता आणि भविष्यातही तिच्यासोबत राहणार होता. क्रमशः.